ही बघा चिवणी बघा,
हा गाबोळीच दिले ना त्याला.
ही मावशी आहे ना, मावशी तुला एनी टाइम या, तुम्हाला खाडीतली जिवंत कोलंबी आणि करपाली पण भेटतील. हे बघा जिवंत करपाली आहेत. कोलंबी बघा, खाडीतली जिवंत कोलंबी, जिवंत आहे ना.
जिवंत घ्या तू. उरा उरल बघ, उरल बघ, उरल बघ.
हे बघा. तर फायनली तुम्ही बघताय चिवणी मस्तपैकी फ्राय झालेली आहेत आणि इथे आता भात पण झालेला आहे. आणि इथे कोलंबी दाखवतो तुम्हाला. ओ हो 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 लजीज. तर या सर्वांनी जेवायला तर सर्वात पहिले आपण चिवणा तुम्हाला मी दाखवते. चिवण्याची साईज बघा, अरे इसको कहते हैं चिवणा.
हो ना, काही साईज आहे छान.
गाबुली पहिले आपण खाऊया. हे बघा गाबुली मस्त गरम गरम. हम्म. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो दोन ते तीन दिवस झाले एकदम मुसळधार पाऊस पडते, भरपूर पाऊस पडते. आता कालच्या रात्री पण एवढा पाऊस पडत होता ना का काय सांगू तुम्हाला, म्हणजे रात्रभर पाऊस स्टॉप झालाच नव्हता. आता काहीतरी एक ते दोन तास झाले पाऊस एकदम स्टॉप झालेला आहे. तर सगळीकडे पाणी भरलेलं आहे आणि सगळीकडे पाणी भरलं आहे म्हणजे उदवणीची चिवणीचा टाईम आला आहे. तर उदवणीची पहिल्या पावसाची पहिली चिवणी घेण्यासाठी मी कुठे आलोय, पनवेल उरण नाका फिश मार्केटमध्ये. तर इथे असे दोन तीन काकी असतात, त्या म्हणजे पकडलेली चिवणी म्हणजे उदवणीची चिवणी पकडतात त्यांच्याकडचे लोक आणि मग नंतर ते पनवेल उरण नाक्यामध्ये विकायला येतात. आताची जर सीझनमध्ये जर तुम्ही गाबुली चिवणी घ्यायला गेलात ना, तुम्हाला पाच ते सहा चिवणी पाचशे सहाशे रुपयाची भेटतील. पण इथे कशी होलसेलमध्ये पण विकली जातात चिवणी. तर ती मी चिवणी घेण्यासाठी आलोय ह्या मार्केटमध्ये. तर चला आता मस्तपैकी मार्केटमध्ये पोहोचलोच आहे, पटापट आपण आपल्या रेसिपीसाठी चिवणी घेऊया. पहिल्या पावसाची पहिली चिवणी आणि मस्तपैकी घरी जाऊया रेसिपी बनवायला.
त्यांना
ही बघा चिवणी बघा, जिवंत चिवणी. ही बघा ही आपली मावशी.
आम्हाला
काय बोलतो, कशी आहेस? तुझ्याजवळ काय आज
हा माझ्या कोलबी आहे, चिंबोऱ्या आहेत भरलेल्या बघ.
कोलबी.
आहेत?
आहेत चिंबोऱ्या ने, कोलबी ने, मासा आहे, चिवणी आहे भरलेली.
अच्छा, चिवणीची साईज पण बघा मस्त आहे. हे बघा इथे जिताड आहे. कितीला आहे ताई? हा चारशे रुपयाला, आठशे रुपयाला दोन जिताडी. आणि हा वाला मग एकच, एक आठशे रुपयाला.
दोन नाही,
आणि हा वाला
हे दे तीन हजार.
तीन हजार रुपयाला. हे बघा इथे खाडीतली कोलंबी बघताय, जिवंत कोलंबी. कशी आहे? हा कशी आहे ती?
सगळी पंधराशे.
सर्व पंधराशे रुपयाला खाडीतली जिवंत कोलंबी. वा किती मस्त पैकी आहे. आणि बघा इकडे चिवणी आली.
भाव तो घे ना मोठा जिवंत साबोलीचा आहे तो.
तर हे बघा, चिवण्यांसाठी खास आलो होतो मी. आणि हां घ्या घ्या ताई, गॅरंटीच.
आणि आपला माल आहे ना दादा, गॅरंटीचा आहे, वास मारणार नाही.
अच्छा.
हा, गॅ बिंदाच नाही ह्याचा.
नाही वासने मारत.
हम्म हम्म. चिवणा बघा कसा आहे मस्तपैकी, हजार रुपये किलो.
हे ते पाचच पाचशे लावतात तिथं.
हां हां, ते तर मला पण माहिती आहे.
चारशे पण नाही देणार दादा तसा.
मी एक किलो घेतोय कारण मला भेट पण द्यायची आहे पहिल्या पावसाची पहिली चिवणी.
बाबुलची.
हा, गाबोळीचीच दिले ना त्याला.
ताई कुठनं आले हो तुम्ही?
मी प- पनवेलचीच आहे, पण मी पेनवरनं चिवणी आणल्या विकायला.
पनवेलचे. अच्छा, पेनवरनं आणलेत का?
ही बालची आहे, बालची.
हा.
हे बघा, हे दादा, नाव काय तुमचं दादा?
रमेश.
रमेश दादा आहे आपल्यासोबत. चिवणी घेऊन आलेला आहे इथे. रिक्षा मस्त की भरलेली आहे बघा चिवण्यांशी. कुठल्या त्या? अच्छा. हा जो भाव आहे ना, हा आपल्याला म्हणजे गिराकाला हजार रुपये आणि जेव्हा इथे आपले जे ज्यांचे असं विकणारे असतात ना मच्छी, त्यांना काहीतरी चारशे रुपये किलोने आहे. आणि असं जर आपण जर असं जर आपण मार्केटमध्ये आणायला गेलो ना तर पाच ते सहा चिवणी फक्त आपल्याला पाचशे रुपयाची मिळतात ना, पाचशे रुपयाची मिळतात.
हे टांग जास्त.
आता पण मी एक जागेवरती विचारला, अ, सात चिवणी सहाशे रुपयाची होती.
हा, पाचशे रुपये.
तर आता आपण चिवणींसाठी आलो होतो आणि चिवणी घेतली आपण हजार रुपये किलो आणि नऊशे रुपये आपण पे केलेले आहेत. पण मला वाटते का परवडले, कारण कसं आहे माहिती आहे का, आपण मार्केटमध्ये जाणार ना, आता मी थोडे वेळ अगोदर तुम्हाला मी दाखवली ना की सहाशे रुपयाची फक्त किती आठ चिवणी होती आणि एक किलो नऊशे रुपयाची. तर आणि विकणारे असतात ना त्यांच्याजवळ घेताना त्यांना चारशे पाचशे रुपये किलोने देतात, कारण त्यांना मार्केटमध्ये विकायला पण लागतात ना. आणि जर गिराईक गेलं ना त्यांना हजार नऊशे रुपये असे किलोने देतात. काय आहेत? गो-, गोऱ्याची मुरे आहेत मुठे, पहिले पावसाचे पहिले मुठे.
मोठे आहेत ते.
कोलंबी बघा, खाडीतली जिवंत कोलंबी, जिवंत आहे ना?
जिवंत घ्या तो. उरा उरल बघ, उरल बघ, उरल बघ, ही बघ.
हे बघा, हे बघा, हा.
उरते बघ.
हा, जिवंत कोलंबी बघा.
मग आता काय तुम्ही कशा सरा कशी
दे ना मला चारशे रुपयाची दे मावशी. कालवणासाठी कोलंबी घेतो. आणि ही कितीला चिवणी?
जेवायला शिवून हजार रुपये बोलते बाबू.
हजार रुपयाला चिवणी बघा वाटा. आणि आपण ही कोलंबी घेतली रेसिपीसाठी. मावशी एक्स्ट्रा टाकणारच आपल्याला. हा
माझी सगळ्यांना दाखवतो कोलबीला सगळी आता ना.
हा
सॉरी बाबू, सगळ्यांना दाखवतस ना कोलबीला आता नाही तर इत्री तित्री करतात.
हा येतात ना, बस बस बस, राहू दे राहू दे, नको.
बस सॉरी. ये दोन दोन हजार बोचका सोडलं तर आता बघ कसं सोडतं.
हा मग भरपूर महाग भेटतं, मला पण माहिती आहे. नाही, ही मावशी आहे ना, मावशी तुला एनी टाइम या, तुम्हाला खाडीतली जिवंत कोलंबी आणि करपाली पण भेटतील.
हिची ताडी पण
हे बघा जिवंत करपाली आहेत, ज्यांना आपण टायगर प्रॉन्स बोलतो आपण.
करपाल तुला दुसरं दाखवते सांग.
जिताडा पण बघा जिवंत आहे, हे बघा.
येतात का मंगळवार?
तर रेसिपीसाठी ना आपण कोलंबी घेतले आणि चिवणी घेतले. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, आता कसं गाबोली जर चिवणी तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलात ना तर तुम्हाला महाग मिळतील. महाग म्हणजे पाच चिवणी पाचशे रुपयाची, सहा चिवणी पाचशे रुपयाची, असं म्हणजे भरपूर महाग, म्हणजे भरपूर महाग भेटतील. आणि हे फक्त ना तीन ते चार दिवसच चालणार, मग त्यानंतर भरपूर स्वस्त होतील. तर चला आता आपण जाऊया घरी. घरी जाता जाता हा वॉटरफॉल दिसलाय, तुम्ही बघू शकता किती भारी वाटतंय. तर जाता जाता मला असं वाटलं का तुमच्यासोबत शेअर करावा हा वॉटरफॉल, तुम्हाला दाखवावा. खरंच भारी वाटतंय, एक नंबर मस्त. आणि हे बघा या साईडला तुम्ही बघताय ना, हा पुष्पक नगर एरिया आहे. मी एक दोन आपल्या प्रॉपर्टीच्या व्हिडिओमध्ये या एरिया बद्दल सांगितलेलं आहे. बघा पुष्पक नगर बघा काय बनतोय. तर आता ना आपण घरी आलो आहोत. तर चला पनवेल फिश मार्केटमधनं मी चिवणी किती आणली ते तुम्हाला एकदा मी दाखवतो. तर सर्वात पहिले ना मी तुम्हाला कोलंबी दाखवतोय, जिवंत कोलंबी, खाडीतली जिवंत कोलंबी. बघा वा काय साईज आहे कोलंबीची. हे बघा कोलंबी बघा जिवंत आहे की नाही बघा. वा ही साईज मिळाली, एक नंबर साईज आहे, एक नंबर. अशा कोलंबीसाठी लोक पाहिजे तेवढे पैसे देतात. ही जी तुम्ही मार्केटमध्ये मोठे मोठे खातात ना, ती याच्या समोर फेल आहे कोलंबी. आता हिला साफ पण करून घेतो, पण त्याच्या अगोदर तुम्हाला ना मी चिवणी दाखवतो मार्केटमधून आणलेली. तर ही आहेत गाबोलीची चिवणी, आरामात टाकायला लागतील, नाही तर काटे बिटे हाताला लागतील. ही आहेत गाबोलीची चिवणी. वाह, गाबोलीची चिवण्यांची साईज बघा. अरे अरे अटकले काटे. हम्म. जिवंत चिवणी आहेत काय, जिवंत. याला अजून दोन तीन अटकले, ती नंतर काढीन मी. त्याला चिवणा दाखवते. हे बघा चिवण्याची साईज बघा, पूर्ण असं गाबोलीने भरलेलं आहे. ॲक्च्युली मी एवढे आणलेत कारण मला भेट द्यायची आहे. पहिल्या पावसाची पहिली चिवणी एकदम बेस्ट भेट असणारी.
तर चला आता मस्तपैकी चिवणी जेवढी मला रेसिपीसाठी हवी आहे तेवढी मी काढून घेतो. कोलंबी तर पूर्णच करणार, कारण सानूला आणि स्नेहाला पण खूप आवडते खाडीतली कोलंबी. हे बघा, हा चिवणा मासा आहे, तुम्हाला मी मध्ये एकदा दाखवलेलं आहे. हे तीन काटे असतात चिवण्याला, एक दोन तीन. त्याच्यामधनं पहिला हा काटा आपण मोडूया. हा बघा, हा काटा काढला. मग नंतर हे जे दोन काटे आहेत ना, हे आपल्याला काढायचे नाही, हे फक्त आपल्याला इथे असं गालफुरामध्ये बोट टाकायचं आहे, त्याला गालफूर बोलतात. हे बघा, आता तुम्हाला गाबोली पण दाखवतो मी. आणि हे दोन आहेत ना, इथून एक असं काढायचं. आता बघा, आणि मग इथे पकडायचं असं आणि असं करायचं. हे बघा, एकदम इझी आहे साफ करायला. आणि याच्यातले ही आतडं काढूया. हा झाला चिवणा साफ. आणि गाबुली बघा कसली भरलेली आहे, एक नंबर जिवंत आहे बघा. गाबुलीचा चिवणा, याला गाबुली बोलतात. आणि ही खायला एवढी टेस्टी लागतात ना, वाह, एक नंबर. तर चला अशा प्रकारे मी आता पटापट चिवणी साफ करून घेतो. तर फायनली चिवणी साफ करून झालेली आहे ते बघा. आता ना कोलंबी साफ करूया, खाडीतली जिवंत कोलंबी. तर ही कोलंबी कशी साफ करायची बघा. हा याला ना आम्ही डोक्याला आमच्या आगरीमध्ये कोसा बोलतो. तर हा कोसा आहे ना आपल्याला एवढा तोडायचा आहे, हा पूर्ण नाही काढायचा. हे बघा, एवढा फक्त काढायचा आहे. आणि ही शेपटी आहे ना, शेपटी फक्त नॉर्मल थोडीशी अशी उरवायची बस. आणि याच्यावरचा जो साल आहे ना, ही जी वरची स्किन जशी आपण मोठ्या कोलंबीची काढतो तशी काढायची नाही. आणि याच्यामध्ये राहिला आता तुमचा प्रश्न असेल का आतमध्ये धागा सुद्धा असेल, तर या कोलंबीचा धागा काढला नाही जात, अशीच खायला टेस्टी लागते आणि काही प्रॉब्लेम नाही होत. फायनली सर्व कोलंबी साफ केलेली आहे. हे बघा, साफ केली तरी जिवंत आहे बघा आतमध्ये बघा, पाय असे हलत असले बघा, उडतात. तर सर्व कोलंबी साफ केलेली आहे आणि चिवणी पण साफ केलेली आहे. चिवण्यांना फक्त आता फ्राय करण्यासाठी कट मारायचं आहे. तर चला आता मस्तपैकी आंघोळ करून घेतो आणि मग डायरेक्ट आपण रेसिपीला करूया सुरुवात. आता ना मी मार्केटमध्ये आहे. ॲक्च्युली आंघोळ केल्यानंतर मी आपला बिझनेस नंबर मसालासाठी आणि पापडसाठी ऑर्डरसाठी भरपूर सारे मेसेज होते, तो ऑन केला मी. तर एवढ्या ऑर्डर आल्या ना पटापट का त्याच्यामध्येच बिझी होऊन गेलो. मग नंतर त्या ऑर्डर पॅकिंग कर, पॅकिंग केल्यावरती त्याच्यावरती आम्ही ॲड्रेस टाकले. तर आता सर्व मसाले आणि पापड मी कुरिअर केले आहेत आणि आता मी चाललोय घरी. आता आपण रेसिपी ना डायरेक्ट रात्रीचीच करूया.
अ, चिवण्यांचा चिवणी फ्राय दाखवणार, गाबोळीची चिवणी, आणि त्याचबरोबर खाडीतली जिवंत कोलंबी जी मी सकाळी आणली त्यांचा कालवण बनवून दाखवणार. तर चला कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट आपण घरी गेल्यावरती रेसिपीला सुरुवात करूया. तर फायनली आज दिवसभरची सर्व कामं झालेली आहेत. बाहेरची बाहेरची कामं म्हणजे जे आपल्याकडनं मसाले ऑर्डर करतात, पापड ऑर्डर करतात, सर्वांचे कुरिअर झालेत. आणि ज्यांना ज्यांना म्हणजे उलवेमध्ये द्यायचं सर्वांना उलवेमध्ये पापडसुद्धा कुरिअर करून, सॉरी, त्यांच्या घरी जाऊन देऊन आलो. आणि आता चायचा टाईम झालाय, तर आता आम्ही चहा घेतोय. स्नेहा चायसोबत बिस्किट घेते. आह. तर आज तुम्हाला रेसिपी मी दाखवणार माझ्या हातची चिवणी, गाबुलीची चिवणी, एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश ना.
आणि सानू गेली तिच्या मैत्रिणीकडे खेळायला.
हो ना, ती दोन दिवस नाही गेली ना बड्डे बिड्डेच्या याच्यात, मग ती आज भरपूर हट्ट करत होती, मग पाठवलं, कारण पाऊस पडतोय, थोडा क्लायमेट थोडा चेंज झालाय, तर आजारी पडतात सर्व, असं पण आहे.
हम्म. हा, तर त्याच्यामुळे जाऊ दे, भरपूर रडत पण होती का मला जायचंय जायचंय, तर बरं जाऊ दे चल सोडून आज खेळू दे.
खेळू दे. <laughs> स्कूल पण स्टार्ट होतील ना आता दहा दिवसात परत.
हा, मग नंतर कुठं खेळायला भेटणार आहे.
हो.
तर चला कंटिन्यू पटापट आता चाय पिऊया आणि जाऊया किचन रूममध्ये. तर हे बघा, या साईडला ना तुम्हाला भांडी दिसत असतील, तर ही भांडी ना मी नंतर साफ करून घेणार आहे एकदाच. तर सर्वात पहिले आपण ना कोलंबीचा कालवण बनवणार आहोत. कोलंबी बघा चांगल्या प्रकारे मी सकाळीच साफ करून घेतलेली होती. तर आपण काय करणार आहोत, सर्वात पहिले आता कोलंबीचा कालवण बनवणार आहोत. तर कोलंबीच्या कालवणला थोडासा टाइम लागेल, टाइम लागेल म्हणून तर मी काय करतो, सर्वात पहिले ना चिवणी मॅरिनेशनसाठी ठेवतो, कारण चिवणी ना फ्राय करणार आहोत आपण. आपण ना या चिवणी फ्रायच्या रेसिपीमध्ये अर्धा लिंबूचा रस घेऊया, गाबुलीची चिवणी थोडीशी अशी हळद घेऊया, आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्ही आमच्याकडनं अजूनपर्यंत ऑर्डर केला नसणार तर नक्की ऑर्डर करा. हा मसाला ए वन मसाला बोलू शकतो, म्हणजे जेवढ्या पण रेसिपी असतात, व्हेज असो नाहीतर नॉनव्हेज रेसिपी असो, सर्व रेसिपीमध्ये एक मसाला. या मसाल्याची खासियत माहिती आहे काय आहे मित्रांनो? हा मसाला ना आम्ही बत्तीस मसाल्यांपासून बनवलेला आहे. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तुम्ही कोणतीही रेसिपी बनवायला घ्या, तुम्हाला जास्त मसाले टाकायची गरजच नाही. जास्त मसाले म्हणजे हळद आणि आपला हा मसाला आणि बनवा रेसिपी. आता मी स्वतः रेसिपी तुम्हाला बनवून दाखवतोय आणि तुम्ही ब-, कितीतरी रेसिपीमध्ये आता जेवढ्या पण मी रेसिपी दाखवल्यात त्या रेसिपीमध्ये फक्त हळद आणि मसालाच टाकतोय, तुम्ही बघत असणार. आपण या रेसिपीमध्ये ना मसाला ना आपण दीड चम्मच घेणार आहोत. दीड चम्मच मसाला घेतलेला आहे.
बघा काहीच नाही, एवढेच फक्त मसाले. आणि मग त्यानंतर आपण ना हिरवा वाटण बनवलंय. या हिरवा वाटणमध्ये काय काय घेतलंय ते तुम्हाला मी सांगतो. आला घेतलाय, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली, आला लसूण कोथिंबीर आणि मिरची, आणि यांचा बनवलाय पेस्ट मस्तपैकी. याला आम्ही हिरवा वाटण बोलतो. दोन चम्मच घेतलेला आहे आपण. चवीनुसार मीठ घेऊया. मीठ थोडासा ना मी कमीच टाकतो, कारण मिठाचं प्रमाण जर वाढलं ना रेसिपीमध्ये तर कमी नाही करू शकत. आणि ऑलरेडी जर आपण कमी टाकला ना तर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून चव त्याची वाढवू शकतो. तर सर्व मसाले, मसाले म्हणजे स्नेहा लजीज मसाला, हळद टाकले, मीठ टाकलंय, लिंबूचा रस टाकलाय आणि हिरवा वाटण टाकलेलं आहे. आता चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया चिवणीला. तर हे बघा चांगल्या प्रकारे आपण मसाले लावलेले आहेत चिवणी मसाला. आणि जेव्हा तुम्ही घेणार ना चिवणी मसाला मसाला लावायला तर हे बघा असंच लागणार हां, कारण ही चिकट आहे म्हणजे स्टिकी फिश आहे, तर त्याच्यामुळं मसाले लागलेले असणार, पण आपल्याला असं वाटणार का मसाले लागलेच नाही. बघा तर असेच मसाले लागणार. चांगल्या प्रकारे मसाले लावून घेतलेले आहेत आपण. आता ना आपण मॅरिनेशनसाठी सोडूया या मासलीला. तोपर्यंत आपण ना कोलंबीचा कालवण बनवून घेऊया. सर्वात पहिले नंगरी ठेवली आहे आणि नंगरी गरम झाल्यावरती आपण तेल टाकूया, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. आणि तेल गरम झाल्यावरती आपण हिरवा वाटण टाकूया. थोडंसं परतून झाल्यावरती ना आपण ना लगेच चॉप केलेला टोमॅटो टाकूया या रेस-, या रेसिपीमध्ये. या रेसिपीमध्ये ना आपण कांदा नाही यूज करणार, म्हणून आपण दोन टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आता आपण मसाले टाकूया. सर्वात पहिले आपण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेऊया. दीड चम्मच घेतलेला आहे. कधीही आमच्याकडनं मसाला घेताय तर लक्षात ठेवा, झीप लॉक ठेवा बॅगला, हवा जाता कामा नाही. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हाच यूज करा मसाल्याला. आणि मग त्यानंतर हळद टाकूया थोडीशी, चवीनुसार मीठ टाकूया. तरी थोडा कमीच टाकलंय मी, नंतर ॲड करू. मेहनतीवरती पाणी नाही फिरला पाहिजे म्हणून मीठ कमीच टाकूया. की मसाल्यांना आपण शिजवून घेऊया चांगल्या प्रकारे मिक्स करून. मसाले ना चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आपले.
चांगली स्वच्छ खाडीतली कोलंबी धुवून घेतलेली आहे मी पाच ते सहा वेळा. आणि आता कोलंबीला मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आपण. कोलंबीची क्वांटिटी जास्त आहे ना, म्हणून टोप जरा मोठा घेतला आहे. सॉरी, टोप नाही, नंगरी मोठी घेतलेली आहे. चांगल्या प्रकारे मिक्स केलेला आहे. आता या रेसिपीमध्ये ना मी दीड ग्लास पाणी ॲड करणार आहे. हा एक ग्लास टाकलेला आहे आणि हा अर्धा ग्लास. चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून जे मसाले आहेत ना पाण्यामध्ये एकदम परफेक्ट चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजे. आता आपल्याला काय करायचं आहे, हलका उकल आला ना का लगेच आपल्याला झाकण द्यायचं आहे. कोलंबीचे कालवणला आपण तिकडे ट्रान्सफर करूया. ओके, आणि उकल आल्यावरती आपण झाकण देऊया. तर हे बघा आता उकल आलाय आणि लास्ट टाइम ना आपण कोकम विसरलो होतो रेसिपीमध्ये टाकायला. आता आपण कोकम टाकूया आणि पुन्हा एकदा अशी एक छान अशी घाटली मारूया. आणि आता आपण या स्टेजवरती झाकण देऊया. दहा मिनिटात कोलंबीची रेसिपी तयार होईपर्यंत आपण चिवणी फ्राय करूया. आता तर आता आपण सर्वात पहिले तवा ठेवूया. आता हे प्रोसेस आहे ना, हे मला मिक्स नाही करता येत, म्हणून स्नेहा बोलली का मी करून देते आता फ्राय. तर बघा फ्राय करण्यासाठी आपण रवा घेतलेला आहे बारीकवाला आणि मग त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलं आहे. मग नंतर थोडासा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. चिमूटभर मीठ का घेतलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि बघा तवा गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे. तर बघा ही प्रोसेस मला नाही येत म्हणून स्नेहाला सांगितलं का थोडे फक्त ही फ्राय होईपर्यंत म्हणजे करून दे मला हे. बघा ही प्रोसेस, कारण सगळी कामं पुरुषाला जमेल, मला नाही जमत पण नाही आहे मला, मग ते कुठे ना कुठे पीठ राहील, मग ते बरोबर नाही लागणार, म्हणून तुला सांगितलं करायला.
एकदम सिम्पल आहे हे. हा, हे पण आहे.
तर बघा मस्तपैकी आता पीठ लावून तव्यावरती सोडलेला आहे चिवणा, गाबोलीची चिवणी, पहिल्या पावसाची चिवणी. आणि हा दुसरा पण चिवणा सोडलेला आहे. तर हे बघा मस्तपैकी स्नेहाने दोन चार चिवणी टाकलेली आहे. चिवण्याची साईज पण बघा किती मस्तपैकी आहे.
एकदम
आणि आता स्नेहा चिवणीला बघा पलटी करते. चिवणा मासा ना थोडासा असा क्रिस्पी बनवायचा, मग खायला खूप टेस्टी लागते ना स्नेहा.
हो. पण यांना कसं खूप स्टिकी असं ते चिकचिके असतात ना, त्याच्यामुळे जास्त काय असं मसाले वगैरे हे नाही होत, पण मॅरिनेट केलंय.
चिकचिकी असतात हा, चिटकत नाही, पण ते लागलेले असतात मसाले.
हा हो, कारण आपण मॅरिनेट करतो ना.
हा तर फायनली तुम्ही बघताय चिवणी मस्तपैकी फ्राय झालेली आहेत आणि इथे आता भात पण झालेला आहे. आणि इथे कोलंबी दाखवतो तुम्हाला. ओ हो हो हो, लजीज एक नंबर. बघा सांगितलं ना, काहीच मसाले जास्त टाकायची नाही गरज, फक्त स्नेहा लजीज मसाला आणि हळद आणि बनवा तुमची लजीज रेसिपी. व्हेज असो नाहीतर नॉनव्हेज असो, सगळ्यांसाठी एकच मसाला, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर चला आता कोथिंबीर टाकतो आणि मस्तपैकी जेवायला बसतो आम्ही. तर फायनली आता आम्ही जेवण घेतोय. सानू बघा, सानूची आज फेवरेट कोलंबी आहे ना सानू?
खुश.
सेवन नाही, भरपूर भेटतील, भरपूर आहेत कोलंबी.
मस्त आहे, किती थिक झालाय बघा.
हा मसाला आहे ना?
मस्त झालाय थिक. हो, यानी पोटात नाही दुखत ना ये वाले कोळंबीने.
हो बघ, नाही बिंदास खाऊ शकते. या सर्वांनी जेवायला आजची मेजवानी छान झालीत ना?
किती मस्त झाले, क्रिस्पी क्रिस्पी बघा. हो, तुमचे फेवरेट आहे म्हणून घ्या.
आज खा.
<laughs>
सानू आवडला तुला? आवडला ना नक्की?
पहिले कोळंबीचं हे बघूया आपण.
खरंच
वा,
छान झालाय. गाबोली बघा किती मस्तपैकी कुरकुरीत झालेली आहे.
हे बघा.
गाबोलीच खायला टेस्टी लागतं. छान आहे ना?
हम्म, वा.
भारी आहे.
हम्म, तुम्ही बघा लास्ट टाइम मार्केटमधून आणलं, मी तो खाला नव्हता, अजिबात खाला नव्हता, कारण त्याचं टेस्टच अलग लागतं.
हा
ते भरपूर दिवस ठेवून ठेवतात ना ते, हे एकदम टेस्टी लागतात.
हा, ही जिवंत आणलेली आहेत आपण. तर या सर्वांनी जेवायला तर सर्वात पहिले आपण चिवणा तुम्हाला मी दाखवते. चिवण्याची साईज बघा. अरे इसको कहते हैं चिवणा.
हो ना, काही साईज आहे छान.
गाबोली पहिले आपण खाऊया. हे बघा गाबोली मस्त गरम गरम. सानूला एवढे आवडले का सानूने पुन्हा येते.
बघा स्वतःचीच घेते. घे घे तू बिंदास.
हा घे तू, घे बिंदास. या सर्वांनी गाबोली खायला. हम्म. हो हो हो, अप्रतिम. चिवणा बघा, चिवण्याचं तुम्हाला आता मी हे दाखवतो बघा मस्त. वा, आणि सुगंध असं सुटलाय ना, एकदम भारी. या हम्म. याला जे तुम्ही बोलता ना काय ती कोटिंग लावली, एकदम क्रिस्पी लागते आणि त्याचं टेस्ट ना अलगच वाटते.
क्रिस्पी लागते ना एकदम.
तर आता कोलंबी आपण टेस्ट करूया भाकरीसोबत. पहिले ग्रेव्ही. हम्म, खाडीतली कोलंबी ती कोलंबी, याला तोड नाही.
हो खरंच तोडच नाही. हो
आणि आता इथे तुम्ही कोलंबी बघताय, ही कोलंबीचा तुम्ही साल पण काढून खाऊ शकता आणि डायरेक्ट पण खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी डायरेक्ट खातो.
अप्रतिम.
आपण कसं एकदा पकडायला गेलेलो ना खाडीमध्ये, मी बनवलेला आउटडोअर कुकिंग.
हा, आणि चिवणी तर चिवणीला तर शब्दच नाही, असे झाली चिवणी बघा ना.
आपण तेव्हा बिर्याणी बनवलेली.
नाही नाही, कोळंबीचंच हे केलेलं मी कालवण.
हा, कोलंबीचा कालवण बनवलेलं बघा किती मस्तपैकी झाले. आहा हा हा. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो. मस्तपैकी एकदम आजचा बोलतो ना मनासारखं जेवण झालेलं आहे.
हो हो, खरंच एकदम नेहमीच होतो, पण हे काहीतरी स्पेशल आहे, कारण हे फर्स्ट टाइम आपल्याला आता पावसाळ्यातच मिळतंय आणि याच्यानंतर मग खाणारच नाही.
म्हणजे मनासारखं तर नेहमीच होत आहे, पण हा पहिल्या पावसाची पहिली चिवणी.
हो बरोबर. आणि याच्यानंतर जरी मार्केटमधून घेतली तर अजिबात टेस्टी लागणार नाही, ते पूर्ण स्मेल येतोय घासलेटचा, रॉकेलचा स्मेल येतोय मग.
हा, तर तर आता तो या तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघणार ना तेव्हा मार्केटमधनं नक्की आणा, कारण हे ना तीन ते चार दिवस तुम्हाला भेटतील, चांगली भेटतील. नंतर तीन ते चार पाच दिवसानंतर ना तुम्हाला भेटतील चिवणी, पण ती केरोसिनचा रॉकेलसारखा वास येतोय, ऑइल वगैरे.
हो हो, ऑइल पूर्ण घाण, म्हणजे खाणार तर वाटणार की नेक्स्ट टाइम कधी खाणारच नाही असं होईल मग.
हा, तर दोन्ही पण रेसिपी दाखवली, खाडीली कोलंबीची पण रेसिपी दाखवली आणि चिवणी फ्रायची पण रेसिपी दाखवली. तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर आमच्याकडनं कोलंबी क्रॅकर्स आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबी क्रॅकर्स आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.